आपण पाहताय चांगभलंन्यूज. उदयाचा सूर्य तू, सूर्याचा पूर्व तू, गगनाचा गर्वही तू. रयत सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन, कोयना बँकेचे संस्थापक आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते ॲडव्होकेट उदयसिंह विलासराव पाटील-उंडाळकर दादा यांचा वाढदिवस मंगळवारी कराड तालुक्यात विविध ठिकाणी सामाजिक व प्रबोधनात्मक उपक्रमांनी साजरा करण्यात आला. बेलवडे बुद्रुक, तालुका कराड येथे उदयदादा मित्र मंडळाच्या वतीने जिल्हा परिषद व ब्रह्मदास विद्यालयातील विद्यार्थ्यांना शालाउपयोगी साहित्याचे वाटप करण्यात आले. यावेळी सातारा जिल्हा स्टॅम्प वेंडर संघटनेचे अध्यक्ष पैलवान सचिन मोहिते, रयत साखर कारखान्याचे संचालक जयवंतराव मोहिते, काँग्रेस सेवा दलाचे सरचिटणीस शिवाजीराव मोहिते, ग्रामपंचायत सदस्य जयवंतराव मोहिते, काँग्रेसचे अनुसूचित जाती जमाती सेलचे जिल्हाध्यक्ष संजय तडाखे यांच्यासह माणिक मोहिते, संदीप मोरे, भगवान मोहिते, उत्तमराव मोहिते, फौजी बापू, किरण मोहिते, ब्रह्मदास पतसंस्थेचे संस्थापक वसंतराव मोहिते सर, रमेश मोहिते, अंकुश मोहिते, संजय पवार, दत्ता सुतार, किशोर कुंभार, संदीप मोहिते यांच्यासह उदयसिंहदादा मित्र मंडळाचे सदस्य, कार्यकर्ते, शाळेतील शिक्षक व ग्रामस्थ उपस्थित होते. आपण पाहत आहात या विधायक उपक्रमाची ही काही दृश्ये. ॲडव्होकेट उदयसिंहदादा मित्र परिवाराच्या वतीने करण्यात आलेला हा उपक्रम कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा.